सद्गुरु घरचे अमृत प्याले मी बाई गो, सद्गुरु घरचे अमृत प्याले मी बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग, हरिनामाची लाज मला नाही ग. अमृत प्याले मी एका घुट, ओले न झाले माझे ओठ. अमृत प्याले मी एका घुट, ओले न झाले माझे ओठ. सद्गुरु घरचे सद्गुरु घरचे अमृत प्याले मी बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग, हरिनामाची लाज मला नाही ग. अमृत प्याले मी दोन घुट, वरती होईल खरं खोट. अमृत प्याले मी दोन घुट, वरती होईल खरं खोट. सद्गुरु घरचे सद्गुरु घरचे अमृत प्याले मी बाई ग, सद्गुरु घरचे अमृत प्याले मी बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग, हरिनामाची लाज मला नाही ग. अमृत प्याले मी एक लोटा, हरिनामाचा रंग लुटा. अमृत प्याले मी एक लोटा, हरिनामाचा रंग लुटा. सद्गुरु घरचे सद्गुरु घरचे अमृत प्याले मी बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग, हरिनामाची लाज मला नाही ग. अमृत प्याले मी एकादशी, हरिनामाची झाली खुशी. अमृत प्याले मी एकादशी, हरिनामाची झाली खुशी. सद्गुरु घरचे सद्गुरु घरचे अमृत प्याले मी बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग, हरिनामाची लाज मला नाही ग. अमृत प्याले मी घाई घाई, इटोबा भेटेल ठाई ठाई. अमृत प्याले मी घाई घाई, इटोबा भेटेल ठाई ठाई. सद्गुरु घरचे सद्गुरु घरचे अमृत प्याले मी बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग, हरिनामाची लाज मला नाही ग. अमृत प्याले मी एका बशी, हरिनामाची झाली दाशी. अमृत प्याले मी एका बशी, हरिनामाची झाली दाशी. सद्गुरु घरचे सद्गुरु घरचे अमृत प्याले मी बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग, हरिनामाची लाज मला नाही ग. अमृत प्याले मी एका कपा, जिकडे तिकडे प्रभू रूप. अमृत प्याले मी एका कपा, जिकडे तिकडे प्रभू रूप. सद्गुरु घरचे सद्गुरु घरचे अमृत प्याले मी बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग, हरिनामाची लाज मला नाही ग. धन्यवाद.